कराड मार्गावरती खेर्डी दत्त मंदिर परिसरात एस टी चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने भरधाव एस टीने एका तरुणाला अक्षरशः चिरडले. कोकण रेल्वेमध्ये अभियंता असलेल्या अनिकेत विजय दाभोळकर वय वर्ष चौतीस राहणार खेर्डी बाजारपेठ चिपळूण यांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी अपघातामुळे खेर्डी आणि चिपळूण परिसरातून आता हळहळ व्यक्त केली जाते. मंडणगड धाराशिव ही एस टी बस चिपळूणहून कराडकडे निघाली होती. एकवीस डिसेंबर रोजी खेर्डीमध्ये हा अपघात घडलाय. एस टी बस दत्त मंदिरासमोर आली असता चालकाचे नियंत्रण सुटले आणि एस टी बस डाव्या बाजूला रस्त्याच्या कडेला भरधाव वेगाने गेली. याच वेळी मोटरसायकलजवळ थांबलेल्या अनिकेत दाभोळकर यांच्या अंगावर ही एस टी गेली, त्यात त्यांचा एस टी खाली चिरडून मृत्यू झालाय. आपल्या डोळ्यादेखत आपला मुलगा हा दुर्दैवी मृत्युमुखी पडला हे पाहून विजय दाभोळकर कोसळले. त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अनिकेत यांना रुग्णालयात नेत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कामथे उपजिल्हा रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. बस चालक गोपाळ वाघमारे याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार समोरून एक महिला रस्ता ओलांडत असताना तिला वाचवण्यामध्ये एस टी चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि ही एस टी भाजीच्या दुकानात घुसली. त्यात अनिकेत विजय दाभोळकर यांचा दुर्दैवी बळी गेलाय. तुम्ही पाहत असलेला हा व्हिडिओ त्याच परिसरातील आहे. दत्त मंदिर परिसरात विजय दाभोळकर हे भाजीच्या दुकानात भाजी घेत होते. तेवढ्यातच तिथे त्यांचा मुलगा, तेवढ्यातच अनिकेत दाभोळकर हे देखील तिथे आले. मोटारसायकल बाजूला पार्क करत असतानाच तेवढ्यातच एस टी बस येऊन अनिकेत यांच्या अंगावर चढली आणि त्याच्यात अनिकेत यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.